बऱ्याचशा लोकांना आजार झालेले आहेत. त्या आजारामुळे ज्येष्ठ नागरिक बरेचसे मरणही पावलेले आहेत. कृपया करून रस्त्यावर असा कचरा टाकू नका, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल. तुमचं नाव, ॲड्रेस, मूळ पत्ता सहित पूर्ण सोशल मीडियावर तुम्हाला व्हायरल करण्यात येईल. याची ही सर्वांना सूचना पण आहे आणि चेतावणी पण आहे.
आणि या सगळ्या कचऱ्यांमुळे मच्छरांमुळे डेंग्यू, मलेरिया पसरत आहे. इतका घाण वास येतो इथे रहिवाशांना. आणि हे जे लोक आहेत या बिल्डिंगमधील दिसत आहेत सगळे, ते सगळे सगळे यांना क्रेडिट गेलं पाहिजे. ही कचरा हे टाकणार आहेत कचरा. चांगले शिकलेले, यांना सांगूनही अकला येत नाही. फायनली आम्ही परेशान होऊन सांगितलं काढायला.
आणि यानंतर तुम्ही जे आता हे दोन्हीकडे CCTV आहेत, त्यांच्या नावासहित त्यांचा व्हिडिओ पूर्णपणे न्यूजवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती नावासहित प्रसारित होणार आहे. याची तुम्ही दक्षता घ्यावी. आणि तुम्हाला जर घंटागाडी येत नसेल तर त्यांची पण आम्हाला तुम्ही कंप्लेंट करू शकता. आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आणि याच्यानंतर कचरा कोणी टाकताना दिसलं, त्यांच्या घरी नेऊन कचरा टाकण्यात येईल, एवढा आहे. मी रेडी आहे भांडणं.